सर्व आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना मनापासून हृदयापासून भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी व माझ्यासोबत असलेले सन्माननीय ज्येष्ठ नेते आमचे मनोजजी नाईक सर, त्याचप्रमाणे हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर, तसंच आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय विनोदजी राऊळ साहेब, या शहराचे माजी सभापती सन्माननीय सुधीरजी आडिवडेकर साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते राजू बेग साहेब, सन्माननीय भालेकरजी, तसंच आमचे तळागाळातील कार्यकर्ते आणि ज्येष्ठ आमचे नेते सन्माननीय अक्रमजी खान साहेब, आलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे कार्यकर्ते आणि विशेष करून आज ज्यांच्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि विशाल परब सारखा एक कार्यकर्ता तळागाळात भारतीय जनता पक्षाचे विचार घेऊन जाण्यासाठी ज्यांची कायम मदत होते ते आमचे सर्व पत्रकार बंधू, प्रेस मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया, जे मीडिया आलेले असतील त्यांना मी हृदयापासून हात जोडून खूप नमस्कार करतोय. <clears throat> Ganesh चतुर्थीचा सण कालच समाप्ती झाली, 11 दिवस पूर्ण झाले आणि गणेश दर्शन कार्यक्रमामध्ये आपण सर्व पत्रकार बंधूंनी खूप चांगल्या न्यूज विशाल परब, भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जास्तीत जास्त प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून लोकांच्या हृदयामध्ये एक स्थान निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी मदत केल्याबद्दल मी खरोखर मनापासून हृदयातनं मी नमस्कार करतो सर्वांना. आजची ही पत्रकार परिषद आहे ही आज सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे त्या आमच्या चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज 19 तारीख आहे. उद्या सकाळपासनं पुढील साप्ताहिक म्हटलात तरी हरकत नाही, पूर्ण 7, 8, 9 दिवस जेवढं जमेल तेवढे लोकोपयोगी कार्यक्रम उद्यापासनं सुरुवात होणार आहेत. 1 तारीखला या कार्यक्रमांची ही समाप्ती होईल. 1 तारीखला कार्यक्रम चालू होतील सावंतवाडी येथून, सावंतवाडी शहरातून आणि त्याची समाप्ती कार्यक्रमची होईल दोडामार्ग शहरामध्ये.
<clears throat> मला असं सांगावंसं वाटतंय की सावंतवाडी मतदारसंघातील लोकांसाठी आरोग्याच्या सुविधांचा प्रश्न हा खूपच अतिशय चिंताजनक आहे, असे अनेकदा मी स्वतः जवळून अनुभव घेतलाय. मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून असा माझा स्वतःचा एक अनुभव आहे. या विषयासाठी भविष्यात काय करायचे या अनेक गोष्टी मनात निश्चित मी आणि माझ्या सर्व नेते मंडळींकडनं मी मार्गदर्शन घेतच आहे. त्याचप्रमाणे माझ्या एका दोडामार्गच्या दौऱ्यामध्ये एक हेवाळे गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही गेलो होतो. त्या पंचक्रोशीतील अनेक असंख्य लोक त्या ठिकाणी थांबली होती. त्या भेटीदरम्यान एक वृद्ध काकाने माझ्या समोर डोळ्यात त्यांनी अश्रू भरले आणि त्यांनी रडता रडता बोलले की त्यांचा मुलगा डेथ झाला आणि तो डेथ झाला असताना त्याचं पोस्टमार्टम करत असताना त्याचा मृतदेह शिवण्यासाठी किंवा तपासण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे ती यंत्रणा सुसज्ज नव्हती आणि एका ग्रामीण भागात ती व्यक्ती होती आणि त्या ठिकाणी साधा धागाही त्या ठिकाणी आणि ती त्याची जी परिस्थिती अशी होती की तो मुलगा, दुसरा मुलगा त्यांचा मृतदेह त्यांच्या खळ्यामध्ये ठेवण्यात आला, घराच्या अंगणामध्ये. दुसरा मुलगा मुंबईवरून येत होता. अक्षरशः त्याची बॉडी जी होती ती त्यांच्या घराच्या समोर होती आणि आरोग्य विभागाकडनं त्यावेळी थोडीशी गलथानपणा झाली तर त्यावेळी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सुविधा त्या ठिकाणी नव्हती. असे असंख्य प्रसंग हजारो लोकांमध्ये येत असतात. हा मी एक छोटासा प्रसंग सांगितला. त्याचप्रमाणे मला थोडंसं जास्त बोलण्यापेक्षा कार्य करायला आवडतंय आणि त्या कार्यातला एक भाग म्हणून मी आरोग्याच्या ज्या अडचणी आहेत अनेकांना आजपर्यंत मदत केली. भारतीय जनता पक्ष म्हणून अनेक लोकांसाठी तळागाळातील कार्य केलं. अनेक आरोग्य केंद्रांना आम्ही अनेक वस्तू प्रदान केल्या. दोडामार्गच्या आरोग्य विभागाला अनेक वेळा तिथे काही गोष्टी कमी होत्या, त्या त्या आम्ही पुरवल्या. सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे लाडके कर्तव्यनिष्ठ नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाला शुभ दिवस आहे आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताने आम्ही एक संकल्प केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने संकल्प केलेला आहे. 1, 2 नाही तर 6 ॲम्ब्युलन्स या मतदारसंघासाठी सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला 17 जिल्हा परिषद आणि 3 शहरं या 20 ठिकाणांसाठी आपल्या गोरगरीब जनतेसाठी, तळागाळातील लोकांसाठी ज्यावेळी एखादी अडचण होते, ज्यावेळी अडचण झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सची आठवण येते आणि ॲम्ब्युलन्स नसते, त्यावेळी कुठेतरी शहरामध्ये गावातील व्यक्तींना फोन करावा लागतो आणि ॲम्ब्युलन्स येईपर्यंत तो रुग्ण दगावतो. मला असं वाटतं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असंख्य वेळा असं घडलेलं आहे. त्यामुळे आंबोलीपासून साधारण या कोलगावच्या तिट्यापर्यंत आणि इकडे बांद्यापासून ते दोडामार्गपर्यंत, ते चिपी एअरपोर्ट भोगवे इथपर्यंत मला असं वाटतं की हा अंतर खूपच मोठा आहे आणि अंतरामध्ये अंतर कट करून हॉस्पिटलपर्यंत येईपर्यंत अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. हे सर्व पाहता आम्ही 26 तारीख संध्याकाळी ठीक 4 वाजता, गुरुवार आहे त्या दिवशी, सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये उद्घाटक म्हणून सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय नारायणराव राणे साहेब असतील. त्याचप्रमाणे आमच्या या sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक तळागाळातील कार्यकर्ता, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, जेवढी भारतीय जनता पक्षाची फळी आहे आणि जी लोक पक्षविरहित सुद्धा असतात, अशी सर्व लोकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. रुग्णसेवा हीच जनसेवा आहे असं मी मानतो. माझ्या मतदारसंघातील लोकांसाठी माझ्या जनसेवा सतत चालू राहण्यासाठी विकासातले झपाटलेला आपण असं काम करणं हे कालाची गरज आहे आणि आम्ही त्याप्रमाणे कार्य करत राहणार. आपल्या कुठल्याही झाडाला फळं लागली की अनेक वेळा दगड मारले जातात. मला असं वाटतं ज्या झाडाला फळे लागतात त्याच झाडावर दगड बसतात, हे सर्वांना आपल्या मित्रांना माहिती आहे. परंतु कोणाच्या टीकेला पर्वा न करता नेकी कर और दर्या में डाल अशा पद्धतीने विकासाकडे वाटचाल कशी करायचं याचं मंत्र सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आजपर्यंतच्या वाटचालीतून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं आहे. मला असं वाटतंय की या मंत्रातनं माझी आजची समाजसेवा साधना सुरू आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात काम करत असताना मी लोकांचे अपार प्रेम अनुभवतो, त्यामुळे मिळणारे समाधान आणि मिळणारं प्रेम हे कोणत्याही स्वरूपात विकत घेऊ शकत नाही. मी हे कार्य कोणत्याही स्वार्थातून नक्कीच करत नाहीये. मी अनेक वर्ष हे संपूर्ण समाजकार्य हे आजपर्यंत करत आलेलो आहे. 2013-14 मध्ये मी एका ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेतली होती.
एक ॲम्ब्युलन्स मला वाटतं 1400 ते 1500 लोकांना आज 10 वर्ष झाली. एका छोट्या ॲम्ब्युलन्स त्यावेळी मला वाटतं 3-3.5 लाख किंमत होती त्या ॲम्ब्युलन्सची. पण माझ्या इतिहासामध्ये मी जे डायरी घातली त्याच्यात 1400 लोकांचा आजपर्यंत जीव वाचला, रुग्णसेवा झाली. मला असं वाटतंय की या 3 तालुक्यामध्ये हा जर प्रकल्प, हा जो प्रोजेक्ट खरोखर झाला तर असंख्य लोकांचे आशीर्वाद मला आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला लाभतील. त्यामुळे हा आगळा वेगळा कार्यक्रम आज या मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की इतिहास घडून जाईल. हे समाजसेवेचं व्रत नक्कीच चालू राहील. इथल्या लोकांच्या डोळ्यात जे समाधान पाहायचे आहे ते समाधान आम्ही पाहण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच मी असं सांगतो की आज या मतदारसंघामध्ये ज्येष्ठांच्या भावनांची जी संकल्पना आहे ती पूर्ण करण्याचं काम मी करत आहे. तसंच युवकांची जी जबाबदारी आहे, युवकांना जी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मदत करायची आहे त्या त्या ठिकाणी विशाल परब आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व आम्ही नेते मंडळी काम करत आहोत आणि करत राहणार. मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये सर्वच ज्येष्ठ मंडळी, महिला, युवा वर्गाचं सर्वांचे आरोग्य हे अबाधित राहण्यासाठी हा आमचा उपक्रम असेल आणि प्रत्येकाची तब्येत ही खणखणीत राहो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आणि दुसरं म्हणायचं म्हटल्यानंतर आजपासनं पुढील 1 तारीखपर्यंत असंख्य कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. मला असं वाटतंय की आजची पत्रकार परिषद ही फक्त रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा या विशेष कार्यक्रमासाठी आम्ही आयोजित करत आहोत आणि याची प्रिंट आम्ही आपल्या सर्व पत्रकार बंधूंना नक्कीच देणार आहोत. आणि या सर्व रुग्णसेवा ॲम्ब्युलन्स या त्या त्या ठिकाणच्या एक चांगल्या लोकेशनला लवकरात लवकर त्या लोकांना उपलब्ध कशी होईल याचं नियोजन स्थानिक PHC आरोग्य विभाग या ठिकाणी त्यांना आम्ही व्यवस्था करणार आहोत. आणि ही संकल्पना सन्माननीय आमचे लाडके पालकमंत्री चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून होईल. विशेष म्हणजे मला असं वाटतंय की उद्या सावंतवाडी शहरामध्ये वाढदिवसानिमित्त केक कापून प्रत्येक जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, प्रत्येक गाव म्हणा, आमचा एक आगळा वेगळा उपक्रम असा असेल, कुठे शाळा असतील तिथे वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये केक कापले जातील. जिल्हा परिषदची मंडळी म्हणा किंवा पंचायत समितीची मंडळी म्हणा, त्या त्या ठिकाणी केक कापून सन्माननीय चव्हाण साहेबांचा वाढदिवस सेलिब्रेशन करणार आहेत. तसंच उद्या संध्याकाळी वेतोरा आणि या पंचक्रोशीमध्ये एक महिलांसाठी शेती अवजार म्हणा किंवा ताडपत्री वाटप अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही त्या पट्ट्यामध्ये ठेवलेले आहेत.
दर एक दिवसाने दोन दिवसाने आमचे उपक्रम आम्ही पहिला एक दिवस पत्रकार परिषद घेऊन जाहीर करू. प्रत्येक कार्यक्रमासाठी पत्रकार परिषद वेगळी वेगळी असेल. आणि विशेष म्हणजे या संपूर्ण सप्ताहामध्ये जे गरजू, अनाथ, अपंग यांच्यासाठी सुद्धा मदत कार्यक्रम ठेवलेला आहे. शहरामध्ये फळ वाटप कार्यक्रम म्हणा किंवा असंख्य कार्यक्रमांचं आयोजन आम्ही नक्कीच केलेलं आहे आणि उद्यापासून त्याचं चालू होईल. पत्रकार बंधूंना आम्ही संपूर्ण प्रेसच्या माध्यमातून एवढंच सांगतो की हा कार्यक्रम लोकार्पण सोहळा हा प्रत्येक घर टू घर जावा. या लोकार्पण सोहळ्याला सावंतवाडी येथे हा कार्यक्रम होणार आहे संध्याकाळी 4 वाजता. असंख्य लोकांची मांदियाळी या कार्यक्रमामध्ये होईल. आणि सन्माननीय चव्हाण साहेबांना आजपर्यंत मला असं वाटतं की चव्हाण साहेबांनी या sindhudurg आणि कोकणासाठी खूप काय केलं. आम्ही एक छोटासा कार्यक्रम घेतोय, आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहोत. हा कार्यक्रम आमच्याकडनं चांगलाच होईल आणि या कार्यक्रमाचा फायदा या कोकणी जनतेला आणि सावंतवाडी मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला होईल याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि काय असेल तर आपल्याकडनं विचारा. आणि आम्ही आजची पत्रकार परिषद जी आहे त्यासाठी एक छोटी विनंती आहे. आम्ही एक तुम्हाला फोटो दाखवतोय, हाच फोटो पत्रकार परिषदेमधला लावावा अशी आमची इच्छा आहे. हा फोटो आपण संपूर्ण प्रेसमध्ये लावावा. सन्माननीय चव्हाण साहेबांना आम्ही पत्रिका दिलेली आहे, तोच फोटो लावावा अशी विनंती. हा, आमची मीडियाची लोक आता लगेचच आपणाला सर्व सेंड करतील.
तुमच्या त्या स्क्रिप्टमध्ये एक असं वाक्य आलंय की ज्या झाडाला फळ लागतात त्याच झाडावर दगड, नेमकं ते समजलं ना.
हा, त्याच्यामध्ये कसं आहे, चव्हाण साहेब एवढं मोठं काम करतायत महाराष्ट्रात आणि कोकणामध्ये काम करत असताना ते चांगलं कार्य करतात. केव्हा केव्हा तुम्ही याच्या अगोदर पाहिलं असेल, आता वाढदिवसामध्ये कुठली चुकीची गोष्ट नको, परंतु एखादा माणूस चांगलं कार्य करतो त्यावेळी त्याच्यावर दगड मारला जातो. म्हणजे ह्या मागच्या 2-4 दिवसात आपण पाहिलं असेलच, कोणी कोणी टीका टिप्पणी सन्मान्य पालकमंत्री साहेबांवर केली. त्यावेळी आम्ही एवढंच म्हणतो की जो कार्य चांगलं करतो त्याला कुठेतरी वाईट बोलणं असं होतंय, ते होऊ नये. जो व्यक्ती चांगलं कार्य करतो त्याला चांगल्याला चांगलं म्हणण्याची पण बुद्धी यावं, हीच ईश्वराला आम्ही प्रार्थना करतो.
तुम्ही असं एक म्हटलं की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आरोग्याचा प्रश्न आहे, सावंतवाडी मल्टी स्पेशालिटीचा प्रश्न प्रलंबित आहे, त्याच्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार का?
बघा, <clears throat> मला एवढंच म्हणायचं आहे की या मतदारसंघामध्ये सावंतवाडी म्हणा, दोडामार्ग आणि वेंगुर्ला एक भविष्यामध्ये चांगला मतदारसंघ व्हावा आणि या ठिकाणी जनतेला जास्तीत जास्त सेवा द्यावी, ही भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी एक प्रामाणिक भावना आहे.
आता तुम्ही मगाशी
हॉस्पिटलचा प्रश्न गेले अनेक वर्ष रेंगाळलेला आहे. विद्यमान जे आमदार आहेत ते जमिनीच्या विषयावर टोलाटोली करतात. त्या संदर्भात तुम्ही म्हणताय की पालकमंत्र्यांच्या जवळचे आहात तुम्ही, मग तुम्ही पाठपुरावा करणार का? त्या रेंगाळलेला प्रश्न मार्गी लागण्यासाठी काय करणार का?
नक्कीच तिन्ही तालुक्यामध्ये चांगलं आगळं वेगळं हॉस्पिटल आणि नियोजनबद्ध आरोग्य यंत्रणेसाठी मी स्वतः आणि माझे भारतीय जनता पक्ष सगळे पदाधिकारी आम्ही कार्यरत आहोत. लवकरच आम्ही संपूर्ण यंत्रणेसाठी जास्तीत जास्त लवकर कसं हॉस्पिटल होईल याचं आम्ही नियोजन करू.
साहेब, सहा
तुम्ही युवकांसाठी माहिती म्हणाला, युवकांसाठी सर्व करणार आहोत म्हणून. तुमच्या वाढदिवसाला सुद्धा तुम्ही बेरोजगारांसाठी मेळावा घेऊन बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या.
हा
आता सध्या सावंतवाडी 270 लोक बेरोजगार त्यांचा नाहीसा झालेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार?
हो, बरोबर आहे. एकदम सुंदर प्रश्न आहे. मला असं वाटतं एक सावंतवाडीच नाही, मी आता गणेश चतुर्थीच्या निमित्ताने ज्यावेळी मी घर टू घर मला वाटतं 1000 पेक्षाही जास्त गणेश दर्शन मी घेतलं, त्यावेळी मी ज्या ज्या ठिकाणी घरी जायचो अनेक आमच्या मित्रांच्या कार्यकर्ते, त्यावेळी बेकार आणि बेरोजगार मुलांची असंख्य, म्हणजे 270 नाही, मला असं वाटतं की हजारोंच्या संख्येने बेरोजगारी आहे आणि ही दूर करण्यासाठी या मतदारसंघामध्ये सन्माननीय पालकमंत्री चव्हाण साहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकल्प, चांगले प्रोजेक्ट आम्ही स्वतः प्रयत्न करत आहोत आणि बेरोजगारी कशी दूर होईल याचं खरोखर नियोजन मी विश्वासाने सांगतोय की येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच चांगलं काहीतरी बेरोजगारीसाठी मी जेव्हा करेन त्यावेळी सांगेन, नक्कीच कार्य करेन.
साहेब, तुम्ही सहा रुग्णवाहिका देणार आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळात मोठ्या प्रमाणात रुग्णवाहिका दिल्या होत्या शासनाने. आधी त्या रुग्णवाहिका उभ्या आहेत.
हा
आपलं उदाहरण सावंतवाडी नगरपालिकेत, त्या रुग्णवाहिकांना नंतर चालक मिळत नाही, त्यामुळे त्या तशाच पडून जातात. तुम्ही अशी व्यवस्था कुठे करणार आहात की बाबा चालक वगैरे त्यांना हवे, कुठे तुमचं सेंट्रलाइज ऑफिस वगैरे असं काय?
मग आमचं पण करा, आमचं नियोजन जे आहे रुग्णवाहिकेसाठी तुम्हाला एवढंच सांगतो, 2013-14 मध्ये कोण पत्रकार बंधू माझ्या बरोबर होते मला माहिती नाही, पण मी एकच रुग्णसेवा आणली. आजही माझ्याकडे 1400 लोकांची नोंद आहे, मी स्वतः पर्सनल बघतो आणि जे पेशंट बरे होतात ते नंतर येऊन धन्यवाद पण मानतात, ते धन्यवाद सुद्धा आम्ही त्यांचे अनेक ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळे आम्ही जे नियोजन करू, ड्रायव्हरचं तुम्ही म्हटलात ते बरोबर आहे, ड्रायव्हर पासून सर्व सुविधा 24 तास आपली ॲम्ब्युलन्स कशी लोकांना उपलब्ध होईल याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
पण हे शासनाकडे सुपूर्द करणार की तुमच्या माध्यमातून?
नाही, आम्ही ही संकल्पना सन्माननीय पालकमंत्री चव्हाण सरांकडनं घेतलेली आहे. साहेबांचं असं म्हणणं आहे, आपण जेव्हा हृदयातनं देतो समोरच्या व्यक्तीला त्यावेळी त्यावेळी देतो, आपण तिथे बघत नाही की मी दिली कशी आहे ती, त्यावेळी ती जी वाहन आहे ती आम्ही सरकार जमात त्यांच्या लोकेशनला PHC ला ठेवू, ड्रायव्हर आम्ही देऊ, पगार आम्ही देऊ आणि संपूर्ण नियोजन 24 तास त्या गाडीचा फायदा गोरगरीब जनतेला कसा होईल त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
कुठच्या कुठच्या PSL?
त्याच्यासाठी आम्ही प्रेसमध्ये आम्ही 26ला कार्यक्रम असेल ना त्यावेळी जाहीर करू कसं कसं नियोजन आहे ते. आणि त्यावेळी सन्माननीय चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब म्हणा किंवा आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब म्हणा यांच्या हस्ते ती चावी पदार्पण करू.
बेरोजगारीचा प्रश्न आपण उचललाय.
हो,
बेरोजगारीच्या प्रश्नावर मी सांगतो, जिमखाना मैदान आहे तिथे बाळासाहेब ठाकरे ज्ञानप्रबोधिनी म्हणून आहे. ती ज्ञानप्रबोधिनी UPSC आणि MPSCचं मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी नगरपालिकेत ठराव घेऊन उभारली गेली. तीच ज्ञानप्रबोधिनी त्या प्रकारचे काही न करता हर्ष साबळे नावाच्या एका माणसाला त्याच्या घशात घालण्यात आली आणि त्या हर्ष साबळे माणसाने स्वतःचे प्रायव्हेट प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवले आणि वेरेनियम क्राऊड नावाची एक त्यांनी कुठली संस्था आणली आणि त्यामार्फत लोकांना रोजगार दिला. मोठमोठे मेळावे झाले, मोठमोठे मेळावे झाले, हजारो 10,000 लोक त्या ठिकाणी यायला लागले. असे 2-3 असे मोठमोठे मेळावे घेण्यात आले आणि आज त्या ठिकाणची 270 मुलांना त्या ठिकाणी काढून टाकण्यात आलं. 2 वर्ष त्यांचा PF पण नाही, त्यांना 2-3 महिन्याचा पगार पण नाही. अशी त्यांची बेरोजगारीची आज त्यांच्यावर कुऱ्हाड कोसळली आहे. आणि हे सगळं केलं आहे शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचे हर्ष साबळे, त्यांनी त्याला इकडे आणलंय. याची जबाबदारी आता कोण घेणार आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार त्या पालकमंत्र्यांना सांगून?
खूप सुंदर प्रश्न आहे. मला असं म्हणावंसं वाटतंय, जी 270 मुलं यांचा हा प्रश्न आहे, जर माझ्या माध्यमामध्ये ही मंडळी आली, मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या मुलांना नक्कीच न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार.
साहेब, आपलं कार्यक्षेत्र फक्त सावंतवाडी मतदारसंघापुरतं दिसतंय मर्यादित. आपण सावंतवाडीसाठी इच्छुक आहात की विधानसभेत?
मला वाटतं गेले 10 वेळा तरी पत्रकार परिषद झाली असेल मागच्या 4 महिन्यामध्ये. मला हा प्रश्न अनेक मित्रमंडळींनी, पत्रकार बंधूंनी विचारला, पण माझं याच्यावरती नक्कीच नो कॉमेंट्स आहे.
प्रत्येक वेळी तुम्ही नो कॉमेंट्स पत्रकार परिषदा देताना पाहायला मिळाला. एक 10-15 पेक्षा जास्त पत्रकार. काय नेमकं गुपित आहे? आज तरी उलगडणार, कारण 3 महिन्यातच आता विधानसभा आहे.
मला असं वाटतंय की माझ्यापेक्षा माझ्या मित्रांना, माझ्या पत्रकार बंधूंना नक्कीच याची आतुरता लागलेली आहे. परंतु आजही मी तुम्हाला सांगतो की मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी सन्माननीय पालकमंत्री साहेबांचा कार्यावर खूप त्यांची प्रेरणा घेऊन चालणारा व्यक्ती आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं, नशिबामध्ये जे असेल ते नक्कीच होईल, पण या पाटेकर देवाच्या भूमीमध्ये आणि उपरलकर देवाच्या भूमीमध्ये जे परमेश्वराच्या मनात, जे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मनात जे असेल ते नक्की होईल.
25 ठिकाणी
पण आपण ज्या ठिकाणी आता संपूर्ण मतदारसंघात फिरताना अनेक ठिकाणी आम्ही पाहिलं, अनेक देवळामध्ये ब्राह्मणांनी आपले गाराणे घातलेले आहेत, आपण आमदार आहोत म्हणून अनेक ठिकाणी आम्ही पाहिलेलं आहे. आणि अनेक ठिकाणच्या जनतेने पण तुम्हाला सांगितलं तुमच्या युवा नेतृत्व पाहिजे. मग तुम्ही खरोखरच या ठिकाणी इच्छुक आहात आणि तुम्ही खरोखरच ही निवडणूक लढवणारच?
असं कोण म्हणतं?
असं तुम्हाला विचारतो.
आमचा या गोष्टीवर नो कॉमेंट्स काय आहे, कारण पत्रकार बंधू खूप सुंदर गोल गोल फिरून त्याच प्रश्नावर येतात. मला एवढंच म्हणावंसं वाटतं की योग्य टायमाला योग्य गोष्ट होईल. आज आम्ही सन्माननीय फोकस ज्या कार्यक्रमाला केला आहे तो आमचे लाडके नेते रवींद्रजी चव्हाण सरांचा ॲम्ब्युलन्सचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला फोकस केला आहे. आणि इलेक्शन येतील जातील, परंतु आपलं जे स्वच्छ चारित्र्य आहे, स्वच्छ कार्य आहे, ते कार्य लोकांपर्यंत पोहोचणं. माझा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये माझा 35 वय आहे, 36 वय आहे, तर या वयामध्ये मी समाजसेवेचा जो धडाका लावला तो फक्त आणि फक्त पत्रकार बंधू आणि सर्वसामान्य जे लोकांचं प्रेम आहे, या प्रेमापोटी मी हे कार्य अविरत चालू ठेवणार. इलेक्शन म्हणा किंवा इतर गोष्टी आहेत, त्याच्यासाठी आमचे ज्येष्ठ नेते आहेत, योग्य वेळी योग्य गोष्ट घडेल.
महाराष्ट्रात महायुतीचा फॉर्म्युला समोर येत असताना
सामाजिक जाणीवचं तुम्ही काम करत असताना, सामाजिक जाणीवचं तुम्ही काम करताय, स्वकीयांकडनं तुम्हाला त्रास होतो हे जाणवतंय, म्हणजे काय सांगायचं?
नाही, सगळे स्वकीय माझे मित्र आहेत, भाऊ मंडळी सगळी सगळी चांगली लोक आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. बघा, मी आजपर्यंतच्या कुठल्या पत्रकार परिषदेमध्ये मी कोणावर बोललो नाही, बोलणार नाही. माझ्यावर कोणी बोललं तरी मी बोलणार नाही, कारण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणी कोणावर वाईट बोलून चांगलं होत नाही आणि जो कोण वाईट बोलत असेल त्याचं परमेश्वराने बरं करावं एवढंच मी म्हणतोय.
महाराष्ट्रात जो महायुतीचा फॉर्म्युला येतोय तो निश्चित होत नाही, त्यामुळे 25 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती महायुती होतील असा अंदाज आहे.
हा,
अशा वेळी सावंतवाडीमध्ये पण मैत्रीपूर्ण लढत होईल का आणि तुम्ही विरुद्ध दीपक केसरकर असा सामना पाहायला मिळेल?
बघा, मी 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 एक भारतीय जनता पक्षाचा, मला असं वाटतं मी छोटासा कार्यकर्ता आहे. आपण सर्व एवढी मोठी एवढ्या लोकसंख्येने पत्रकार बंधू आज आलात, मला आनंद वाटला. माझे लाडके नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एवढी मंडळी आल्याबद्दल मी पहिलं खूप हृदयापासून आपल्याशी धन्यवाद मानतो. मी एवढंच पत्रकार बंधूंना सांगतोय की महायुतीचा आकडा, आघाडीचा आकडा हे ते आमचे वरचे महाराष्ट्र लेवलचे लोक आहेत, ही सर्व मंडळी ठरवतील. तो काय त्यांचा निर्णय असेल तो नक्कीच होईल. माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्याकडनं समोरच्या व्यक्तीला किती फायदा होईल, भारतीय जनता पक्षाकडनं भारतीय जनता पक्षाचे स्कीम लोकांपर्यंत कसे जातील, हे कार्य आमचं आहे.
सावंतवाडीमध्ये इच्छुकांची भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून म्हणजे आमदारकीसाठी इच्छुक बरेच जण आहेत. समजा जबाबदारी आपल्याला मिळाली तर कसं नियोजन असेल?
बघा, मी एवढंच सांगतो की आपण पत्रकार बंधू गोल गोल फिरून त्याच ठिकाणी आणून सोडतात. मला एवढंच म्हणायचं आहे की इच्छुक असणं चूक नाही. 1, 2, 3, 10, 15, 20 किती प्रत्येक सरपंच सुद्धा इच्छुक होऊ शकतो. त्यामुळे इच्छुक होण्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. ज्येष्ठ नेते बसलेले आहेत, संपूर्ण कार्य हे पाहिलं जातंय आणि काम योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे, तसं आम्ही कार्य करतोय.
पक्षाने जर जबाबदारी दिली तुमच्याकडे या निवडणूक लढायची तर तुमची तयारी आहे का?
कसं आहे, ज्या ज्यावेळी जो निर्णय भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्याकडे एक शिस्त आहे आणि विशेष म्हणजे सावंतवाडी मतदारसंघ हा खूप शांत संयमी लोकांचा मतदारसंघ मानला जातो आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये इथे शांततेला महत्त्व दिलं जातंय. रस्सीखेच हे ते हे या गोष्टीमध्ये मी तर कुठे कोणाच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, आपण पक्षाचा झेंडा घेतलाय, तळागाळामध्ये पोचवणं हे काळाची गरज आहे आणि ते कार्य मी करतोय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक कार्यक्रम हे आगळे वेगळे असतात आणि विशाल परब यांचे आजपर्यंतच्या इतिहासातील कार्यक्रम इतिहास घडून गेलेला आहे. आणि मला असं वाटतंय की आज साहेबांचा वाढदिवसानिमित्त जो ॲम्ब्युलन्स कार्यक्रम आहे तो खूप मोठा आणि चांगला होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
पण एकंदरीत सावंतवाडी म्हणतात शांत सुसंस्कृत आहे. kudal कणकवलीमध्ये कोण इच्छुक दिसत नाही, त्या kudal कणकवलीमध्ये काही दिसत नाही. फक्त सावंतवाडीतल्या शांत सावंतवाडीत तळ्याभोवती का लोक फिरतात सगळे राजकीय?
बघा, आता मी काय भविष्यवाणी सांगण्या एवढा कोणी नाही आहे, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतंय, आज ही पत्रकार परिषद फक्त ॲम्ब्युलन्स वाटप या कार्यक्रमावरती आहे आणि हा कार्यक्रम खूप सुंदर होईल, याच्यावर लोकांचा फायदा कसा होईल हाच आमचा एक मूळ मुद्दा आहे.
पण महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर हे जवळपास 99% कन्फर्म आहेत. कारण मुख्यमंत्र्यांनी कालच मुंबईत म्हटलं की जे उमेदवार आमचे आहेत आमदार त्यांना आम्ही तिकीट देणार. तुम्ही केसरकरांना अधिक मताधिक्य मिळवून देण्यासाठी काम करतात महायुतीत म्हणून?
बघा, दीपक भाई यांच्याबद्दल बोलण्यात आज प्रेस नाही आहे. आजची प्रेस आहे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे लाडके पालकमंत्री साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजची प्रेस आहे. त्यामुळे महायुती किंवा इतर गोष्टी हे आम्ही सेकंड प्रेसला आपण चर्चा करू, पण आजचा फोकस हा खरोखर 26 तारीखला संध्याकाळी सर्व पत्रकार बंधूंनी या तिन्ही तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत आमची ही माध्यम म्हणून प्रेस जाणं ही काळाची हृदयापासून गरज आहे आणि ती पोचवाल आपण सर्वजण, एवढीच मी अपेक्षा करतोय.
असं असलं तरी कालच भाजपच्या अध्यक्ष जिल्हाध्यक्षांनी असं म्हटलंय 100% भाजप आणि सावंतवाडी मतदारसंघ म्हणजे तिन्ही मतदारसंघ भाजप डिमांड करणार असं त्यांनी कालच विधान केलेलं आहे.
ह्या संदर्भ आमचे प्रभाकरजी सावंत साहेब आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते बोलू शकतात. मी छोटासा कार्यकर्ता आहे साहेब, कारण मी एवढं मोठे, तुम्ही महाराष्ट्रातले मला प्रश्न विचारता, मी महाराष्ट्राचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आहे, पण मला पण एक लिमिट आहे, त्यामुळे मी त्या लिमिटपर्यंत बोलू शकतो. लोकांसाठी कार्य हे आज काळाची गरज आहे. लोकांची गरज पाहून आम्ही जे कार्य करणार ते महत्वाचं आहे. तुम्ही एकही प्रश्न गणेश चतुर्थीवर मी जास्त फिरलो, लोकांमध्ये गेलो, लोकांनी काय म्हटलं हा विचारला नाही पत्रकार बंधूंनी, त्याच्यावर एका <laughs> तर फिरून फिरून तिथेच येतोय, त्यामुळे ही पत्रकार परिषद आपण आता.
विशालभाई गाराण्याचा हल्ला नाही होत. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.